ऑ कार मुळाक्षरे वाचन लेखन.
ऐका आणि म्हणा.
क आणि ऑ क्वा.
क्वा.
ख आणि ऑ ख्वा.
ख्वा.
ग आणि ऑ गॉ.
ग्वा.
घ आणि ऑ घॉ.
घ्वा.
च आणि ऑ चॉ.
च.
छ आणि ऑ छॉ.
छ्वा.
ज आणि ऑ जॉ.
ज्वा.
झ आणि ऑ झॉ.
झ्वा.
ट आणि ऑ टॉ.
टॉ.
ठ आणि ऑ ठॉ.
ठ्वा.
ड आणि ऑ डॉ.
डॉ.
ढ आणि ऑ ढॉ.
ढ.
न आणि ऑ नॉ.
न.
त आणि ऑ तॉ.
त.
थ आणि ऑ थॉ.
थ.
The आणि ऑ दॉ.
द.
ध आणि ऑ धॉ.
ध.
न आणि ऑ नॉ.
न.
प आणि ऑ पॉ.
प.
फ आणि ऑ फॉ.
फ.
ब आणि ऑ बॉ.
ब.
भ आणि ऑ भॉ.
भ.
म आणि ऑ मॉ.
म.
य आणि ऑ यॉ.
य.
र आणि ऑ रॉ.
र.
ल आणि ऑ लॉ.
ल.
व आणि ऑ वॉ.
व.
श आणि ऑ शॉ.
श.
श आणि ऑ शॉ.
श.
स आणि ऑ सॉ.
स.
ह आणि ऑ हॉ.
ह.
ळ आणि ऑ ळॉ.
र.
क्ष आणि ऑ क्ष.
क्ष.
ज्ञ आणि ऑ ज्ञ.
ज्ञ.
नवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर देखील करा.